ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनतर्फे आदिवासी विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर मोर्चा काढण्यात येणार आहे. याबाबत माहिती देण्यासाठी आणि पुढील आंदोलनाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे राज्य कौन्सिल सदस्य अनंता कराळे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
कॉम्रेड अनंता कराळे, क्रांतिकारी सलाम. आमचं जे पत्रकार परिषदेचं नियोजन म्हणजे आम्ही पंधरा जुलैला आदिवासी विद्यार्थ्यांची जी बारा हजार पाचशे वीस पदांची भरती रखडलेली आहे त्या संदर्भात क्रांती चौक ते कलेक्टर ऑफिस आमचा एक मोर्चा आहे विद्यार्थ्यांचा, त्या मोर्चासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. तर आमचं या मोर्चाचं नियोजन पंधरा तारखेला आहे. आमच्या काही मागण्या आहेत विद्यार्थ्यांच्या, ज्या की आतापर्यंत मला वाटते सुप्रीम कोर्टाचा निर्णय सहा जुलै दोन हजार सतराला सुप्रीम कोर्टानं सांगितलं की बारा हजार पाचशे वीस जे गैर आदिवासी लोक आहेत, जे कर्मचारी आहेत, जे पदावर आहेत त्यांना काढून एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत ते पूर्ण पद भरती करून घ्या. पण आता सात आठ वर्ष होत आहेत, महाराष्ट्र सरकारने असं काहीही केलं नाही. महाराष्ट्र सरकार म्हणते की सहा हजार पद भरले, त्याच्यापैकी फक्त तेराशे त्रेचाळीस पद फक्त भरले गेले. म्हणजे आता बारा हजार पाचशे वीस पैकी अकरा हजार दोनशे सत्तावीस असे पद रिकामे आहेत, जे पद भरले गेले नाहीत. त्याबरोबरच सार्वजनिक आरोग्य विभागात आदिवासींचे जे पद आहेत ते चौदा हजार आहेत, त्याच्यापैकी फक्त मला वाटते काय अकराशे काहीतरी पद भरले, ते चौदाशे त्रेचाळीस पद त्यांची ते पद रिकामी आहेत, ते बी आरोग्य विभागातले भरले पाहिजे. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये एकोणतीस पदं त्यांनी बळकावली, जे की गैर आदिवासी त्याच्यावर आहेत, ते पद बी नाही म्हणतायत की आदिवासींचे पद नाहीत, ते बी भरावी असं आम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये म्हणतो. त्याचबरोबर आदिवासी कार्यालयीन क्षेत्रामध्ये जसे की नागपूर, ठाणे, अमरावती आणि नाशिक या प्रकल्पाथ्रू चौतीस प्रकल्प कार्यालय आहेत, त्यांच्यामध्ये चार हजार चारशे चाळीस पद रिकामे आहेत, ते बी पद रिकामे आहेत असं आम्ही सर आणि देवेंद्र फडणवीसांनी आम्ही त्यांना निवेदन दिलं एक, त्या दिवशी निवेदन दिल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला म्हणले की दीडशे दिवसामध्ये भरती करतो. दीडशे दिवस म्हणजे किती, पाच महिने. म्हणजे तुमच्या तुम्ही असंच आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफी करतो, त्याचबरोबर त्यांनी तुम्ही लाडक्या बहिणीला बी आश्वासन दिलं होतं की तुमचे दीड हजाराचे एकवीसशे करतो, त्यांनी कोणतेही आश्वासन पाळलं नाही. आणि आम्हाला पण आता त्यांनी दीडशे दिवसाचं आश्वासन दिले की दीडशे दिवसामध्ये आदिवासींचे विशेष पद भरती करतो. तर त्या संदर्भात काही विद्यार्थी एएसएफ कडे आले, एएसएफ ने हा मुद्दा हातात घेतला, एएसएफ ने ठरवलं की पंचेचाळीस दिवसामध्ये भरती झाली पाहिजे. हे सर्व जे आमच्या मागण्या आहेत त्या पंचेचाळीस दिवसात झाले पाहिजे.
मोर्चा तारीख, वेळ, ठिकाण.
मोर्चा आमचे पंधरा जुलैला पंधरा जुलै दोन हजार पंचवीस क्रांती चौक, ठिकाण क्रांती चौक, साडेदहा वाजता सकाळी साडेदहा वाजता निघणार आहे. तो आमचा रूट असेल क्रांती चौक, पैठण गेट, सिटी चौक, शहागंज आणि कलेक्टर ऑफिस.
नाव?